संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी पहा. राज्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एप्रिल महिना सुरू झाल्यापासून तापमान मोठ्या प्रमाणात वाढले असून शाळेला सुट्ट्या कधी लागणार हा मोठा सवाल नागरिकांकडून उपस्थित होतोय. दरम्यान आता याबाबत एक नवी अपडेट समोर आली आहे. आठ एप्रिल पासून अंतिम सत्र परीक्षा सुरू झाल्या आहेत आणि पंचवीस एप्रिल रोजी संपणार अशी माहिती हाती आली आहे. दरम्यान अंतिम सत्र परीक्षा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच राज्यातील विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागणार आहे. अंतिम सत्र परीक्षेचा निकाल एक मे रोजी जाहीर होणार असून तीन मे पासून शिक्षकांना उन्हाळी सुट्टीचा लाभ मिळणार असे सांगितले गेले आहे. पुढील शैक्षणिक वर्षाची सुरुवात पंधरा जून पासून होणार आहे. पुढील बातमी पहा. डिजिटल सेवांचा विस्तार करण्यात राज्याने पुढाकार घेतला असून अद्ययावत आधार संच मिळावे अशी राज्यातील आधार केंद्रांची मागणी होती. त्यानुसार नवीन आधार संच माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. यासोबतच आधार केंद्र चालकांच्या मानधनात वाढ करण्यात आली असून पूर्वी एका आधार नोंदणीसाठी वीस रुपये देण्यात येत होते, आता एका आधार नोंदणीसाठी पन्नास रुपये मिळणार असल्याचे माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी सांगितले. पुढील बातमी पहा. देवेंद्र फडणवीस सरकार राज्यातील जनतेला येत्या एक मे रोजी मोठं गिफ्ट देणार आहे. महाराष्ट्राच्या दळणवळणात आणि विकासात मोठी भूमिका बजावणारा महत्वाकांक्षी समृद्धी महामार्ग पूर्ण क्षमतेने आता सेवेत येणार आहे. मुंबईला जोडणाऱ्या तिसऱ्या आणि महत्त्वाच्या इगतपुरी ते आमने हा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला आहे. याचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. यामुळे नाशिक ते मुंबई हा प्रवास अवघ्या तीन तासांवर येणार आहे, तर मुंबई ते नागपूर हा प्रवास आठ तासात गाठता येणार आहे. पुढील बातमी पहा. पुणेकरांसाठी महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर आली आहे. आता रिक्षाप्रमाणेच कॅबमध्ये मीटर असेल आणि त्याप्रमाणे भाडे आकारले जाईल. शुक्रवारी याबाबत भारतीय गिग कामगार मंचाच्या I G F cab संघटनेद्वारे ठराव करण्यात आला. आरटीओने ठरवून दिलेल्या मीटरप्रमाणे प्रवाशांना भाडे घेतले जाईल. त्याशिवाय प्रत्येक कॅबमध्ये मीटर असेल, त्यानुसार प्रवास भाडे आकारले जाईल असा ठराव मंजूर करण्यात आला आहे. पुढील बातमी पहा. महाराष्ट्रातील शहरे एप्रिल महिन्यात चांगलीच तापली आहेत. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात सूर्य आग ओकत आहेत. गेल्या काही दिवसात राज्यातील तापमान झपाट्याने वाढले आहे. नागपूर शहर देशातील सर्वात हॉट सिटी ठरले आहे. नागपूरचे तापमान चौवेचाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे. राज्यातील वाढलेल्या तापमानामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.